अमेरिकेमध्ये पेट्रोलचे दर तसे कमीच आहेत. सर्वसाधारण 2.99 म्हणजे 240 रुपये लिटरनं पेट्रोल इथं मिळतं. पण इथल्या पेट्रोल पंपाची खासियत अशी आहे की पेट्रोल पंपावरती आपल्यासारखं पेट्रोल भरणारी माणसं इथं दिसत नाहीत. प्रत्येकजण आपापली गाडी घेऊन इथे येतो आणि एवढा इथं विश्वास आहे की आपल्याला जे हवं आहे असं ते पेट्रोल ॲटोमॅटेड मशीनमध्ये कार्ड इन्सर्ट करून आपल्याला जेवढं पेट्रोल पाहिजे ती माहिती तिथं फिल करायची आहे आणि स्वतःच्या हातानं पेट्रोल आपल्या गाडीमध्ये भरायचं आहे. आणि पेट्रोलबरोबर समोर बोर्डवरती तुम्ही बघू शकत असाल, कॉम्प्लिमेंटरी कार वॉश फ्री आहे. तर आता समोर माझ्या एक लेडी ही गोष्ट एक्झॅक्टली कशी करत आहे ते आपण बघत आहात. तिनं गाडी आणलेली आहे, गाडी तिथं लावलेली आहे, स्वतः उतरायचं आहे आणि मशीनमध्ये आपलं कार्ड इन्सर्ट करून पेमेंट केलेलं आहे तिनं आणि आता ते पेमेंट झाल्यानंतर ती पेट्रोल भरेल. तर हे मी समोर मशीन तुम्हाला दाखवतो. हे असं ATM मशीनसारखं मशीन आहे ज्याच्यामध्ये आपण डेटा एंटर करून पैसे पे करून आपल्या कारमध्ये पेट्रोल भरू शकतो. तर हे खूप कुतूहल असं वाटतं की यामध्ये कुठेही माणसाचा इंटरफरन्स नाही, स्वतःला हवं तसं तेवढं पेट्रोल आपापल्या पद्धतीने आपण घ्यायचं आहे. आणि असे पेट्रोल पंप हे हायवे लगत आहेत. ही या पेट्रोल पंपाची मजा आहे. आणि इथं पॉप्युलेशन कमी असल्यामुळं.